अति नाटकी नाटक मन मुक्तत्वे धरी अभिमान, त्याचे करावया निधन साधू सावधान निनादे. फक्त साधू सावध असतो. कसा सावध असतो त्याच्या पुढच्या ओवीत सांगितलं भागवत ग्रंथामध्ये. वाघुरे बांधिल्या मृगाशी. आता तुम्हाला वाघुरा माहीत नसतील, ऐका, जंगलामध्ये जे पारधी लोक असतात ते श्वापद पकडण्याकरता, जनावर पकडण्याकरता वाघूर लावतात. काय करतात ते? वाघूर लावतात पकडण्याकरता. मग ती वाघूर लावायची. माझे नाथ महाराज म्हणतात, वाघुरे बांधिल्या मृगाशी पारधी न जाऊ दे त्या वनाशी. त्या चार पायाच्या प्राण्याला त्या वाघुरेमध्ये तो पारधी गुंतवतो, त्याला जाऊन देत नाही बुवा. कसा जाऊन देत नाही, त्याला नेमका हुसकीत हुसकीत त्या ठिकाणी आणतो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, वाघुरे बांधिल्या मृगाशी पारधी न जाऊ त्या वनाशी, देवी धैर्या कळणी मानसी ध्यापाशी येऊन दे. मनाला ना ज्ञानोबारायांनी सांगितलं, बाबा हो, जसा पारधी त्या श्वापदाला जाऊ देत नाही, त्याला बरोबर वाघरीमध्ये अटकवतोय, त्याप्रमाणे तुमचं आमचं मन इतकं फिरतंय, इतकं फिरतंय, भयंकर फिरतंय प्रत्येकाचं. आजच्या काळात गरज आहे मनाला उपदेश करण्याची, मनाला उपदेश करण्याची आजच्या काळात गरज आहे परमार्थामध्ये. कारण मनामुळं सगळ्या गोष्टी घडतात आताच्या काळात. सांगा कुठल्या गोष्टी मना, आता जन्माचं कीर्तन आहे त्यामुळे मी बाकीचं सांगणार नाही तुम्हाला, पण हे जे चाललंय आपल्या जगामध्ये हे वास्तव आहे. हे सगळं कशामुळं चाललंय तर मनामुळं चाललेले आहे. आणि हे मन आपलं इतकं घातक आहे, इतकं घातक आहे की ज्ञानोबारायांनी सांगितलं, बाबा हो, अति नाटकी नाटक मन, इतकं नाटकी आहे का ते मुक्तत्वे धरी अभिमान, ते सोडत नाही दादा, सोडत नाही. याकरता एक पर्याय केला, जरी ते बुद्धी ते ते सळी निश्चया ते हातोफळी मिळून जाय. तुम्ही किती बुद्धीची त्याला चालना द्या, पण मन त्याला टाळी मारून निघून गेल्याशिवाय राहत नाही. विठाला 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 विठाला. हो, एक त्या मनाच्या खोडी सांगितलेल्या आहे प्रत्येक वेळेला, आणि ते मन प्रत्येक मनुष्याला त्रास करते. आज आपल्या आयुष्यामध्ये कोणाचं कुठं मन जाईल, कोणाचं कोणावर मन बसेल, कोणाचं काय करेल, हे मन केवळ पापच करते. काय करते? पापच करते. आणि हे पाप करत असणारं मन त्याला फक्त आकळायला, त्याला फक्त योजना परमात्म्याने केलेली, महात्म्यांनी केलेली, ते मन फक्त गुरुच्या चरणी लीन करा, ते फक्त देवाच्या चरणावरती लीन करा. आणि ते मन जर देवाच्या चरणी लीन झाले तर माझे ज्ञानोबाराय एका प्रमाणात म्हणतात, मन रंगले रंगले मना रंगाले रंगले, मन रंगले रंगले, मन रंगले रंगले, तुझे चरणी स्थिरावले, तुझे चरणी स्थिरावले.
तुझे चरणी.